नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आता पीक विमा धारकांना 25% पीक विमाची अग्रिम रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. मंजूर झालेली आहे पीक विम्याची रक्कम 25%. आता कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना ही रक्कम मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम पीक विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पीक विमा धारकांना मिळणार 25% अग्रिम रक्कम. जिल्ह्यातील सर्व 93 महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये 50%पेक्षा जास्त घट अपेक्षित असल्याने जिल्हास्तरीय समितीने निरीक्षण केलेले आहे आणि त्या अंतर्गत या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम आता या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व 93 महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये 50%पेक्षा जास्त घट अपेक्षित असल्याचे जिल्हास्तरीय समितीने निरीक्षण नोंदविले आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीत पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यासाठी असलेली नियमानुसार पीक विमा कंपनीने 25% अग्रिम तातडीने द्यावा अशी या ठिकाणी अधिसूचना जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी लागू केली आहे. सोयाबीन, कापूस, ज्वारी, तूर या पिकांसाठी विमा भरलेल्या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम आता लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. तर नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये ही पीक विम्याची रक्कम आता दिली जाणार आहे. 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम नांदेड जिल्ह्याला मंजूर झालेली. तुमच्या जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विम्याची रक्कम मंजूर झाली का, नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.